नाशिकमधून एक धक्कादायक बातमी येते. पंचवटीतील सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राठी यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. दिंडोरी रोडवरील नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीलगत असलेल्या सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयिताने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी हे गंभीर जखमी झाल्याने त्यांची प्रकृती ही चिंताजनक आहे. पंचवटीतील दिंडोरी रोडवर कृषी उत्पन्न बाजार समितीजवळच डॉक्टर राठी यांचं सुयोग हॉस्पिटल असून शुक्रवारी रात्री डॉक्टर राठी हॉस्पिटलमध्ये असताना 30 ते 32 वयोगटातील संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला. यावेळी डॉक्टर राठी व संशयित आरोपी यांच्यात बोलणं झालं. काही वेळाने पुन्हा दुसऱ्या कॅबिनमध्ये दोघेही चर्चा करण्यासाठी गेले असता या ठिकाणी संशयित व राठी यांच्यात शाब्दिक वाद झाले. संशयिताने केबिनची कडी लावून धारदार कोयता काढून डॉक्टर राठी यांच्या डोक्यावर, मानेवर जवळपास 15 ते 20 वार केल्याची माहिती समोर येते. डॉक्टर राठी यांच्या केबिनमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आल्याने रुग्णालयाच्या स्टाफने केबिनकडे धाव घेतली. यावेळी डॉक्टर राठी हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळून आले. यावेळी हॉस्पिटलच्या उपस्थित कर्मचारी यांनी सदर घटनेची माहिती रुग्णालय प्रशासनाला दिली. यानंतर कर्मचाऱ्यांनी तात्काळ डॉक्टर राठी यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टर राठी यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. संशयित हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळावरून रुग्णालयातील CCTV फुटेजच्या माध्यमातून संशयिताचा शोध सुरू केलाय. संशयिताने डॉक्टर राठी यांच्यावर हल्ला का केला याचं मुख्य कारण अद्यापपर्यंत समोर आलेलं नाही. पंचवटी पोलिसांकडून आता या गुन्ह्याचा शोध सुरू झालाय. सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना समजतात परिमंडळ 2 पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीचा शोध सुरू केलाय. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडेसह सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.